कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुळशीचे लग्न आहेत. दिवाळी होऊन चौदा पंधरा दिवस पण झाले, म्हणजे किती दिवस एकदम पटापट निघून जात आहेत बघा. कारण आता दिवस छोटे आणि रात्र मोठी असते. ज्वारीचं पीक जे आहे ते रात्रीच्या ह्याच्यामध्येच जास्त वाढतं, रात्र जास्त असल्यामुळं. पेरणी वगैरे सगळी झालेली आहे. आता फक्त गहू पेरायचा राहिला आहे. थोडा गहू पेरून घेतला, कारण तिथं वापसाचं रान नव्हतं. आता आज रोटर पूर्णपणे करून उद्या त्या ठिकाणी गहू पेरून घ्यायचा आहे. बाकी सगळी कामं संपली, आता फक्त पाणी. पाण्याला पण व्होल्टेज काही एवढं म्हणावंसं मिळणार नाही लाईटला, परंतु आहे सध्या, म्हणजे लाईट सध्या तरी चालू आहे व्यवस्थित आणि पाणी पण मुबलक आहे. ही वेगळ्याच प्रकारची बेंडकुळी इथे दिसते बघा. नर आहे की मादी माहीत नाही, पण फक्त पाणीच दिसते. कलर तर पिवळा आहे आणि खूप मोठ्याने उडी मारते बघा एकदम. अरे बापरे, बघा कि एकदम किती लांब उडी मारून गेली बघा. पोटात तर पाणी असल्यासारखंच वाटतं हिच्या, एकदम वेगळाच नमुना. बोरचं पाणी हौदामध्ये सोडलंय, हौद भरलेला आहे. शेळ्या पण आता खुराक खाऊन निवांत सध्या बसलेल्या आहेत. हे स्प्रिंकलर जे आहे ते एकाच जाग्यात फिरत आहे, म्हणजे थांबलंय एका जाग्यात, काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे त्याला. हा, आता चालू झालंय, आता फिरायला लागले. त्याची जी स्प्रिंग होती ती स्प्रिंग थोडीशी जाम झालेली होती बहुतेक, आता फिरायला लागले ते. हे रोटरचे नट जे आहेत ते सारखे गळून पडतात, ते सारखे आवळावे लागतात. एक एकर जर रान पेरा आपलं रोटर करायचं म्हणलं तर चार पाच तर नट गळून पडलेले आहेत त्याचे. त्याच्यापेक्षा दुसरं एखादं भाड्यानं रोटर आणून रोटर केलेलं बरं वाटतं. पण असो, आपलं घरचं आहे ते कसं ऐकते म्हणा शेवटी. आता हे जाम केलेले आहेत, बघूयात अजून काय होतंय ते. तुळशीच्या लग्नाची इथे तयारी चालू आहे. हार वगैरे बनवले जात आहेत, झेंडूची फुलं आणलेली आहेत.
आई आणि मुलगी. तर इकडे बाहेर दिवे लावून तुळशीला रांगोळी वगैरे घालून सजावट केली जात आहे मस्तपैकी. आता थोड्या वेळात तुळशीचे लग्न लावायचे. हा आकाश कंदील पांडुरंगाचा.
पान तुळशीच्या लग्नाला.
कशाला? हम्म. तुळशीच्या लग्नासाठी हे साहित्य. चैत्राली शांतपणे सजावट पाहत आहे. विश्वजीत दिवाळीला उरलेले फटाके जे आहेत ते वाजवत आहे. असं म्हणतात की आषाढी एकादशीला देव जे आहेत ते निद्रावस्थेत जातात, निद्रा घेतात. ते चार महिने म्हणजे कार्तिक एकादशीपर्यंत ते निद्रावस्थेत असतात आणि मग एकादशीला उठून दुसऱ्या दिवशी बारस असतं, त्या दिवशीपासून तुळशीबरोबर म्हणजे श्रीकृष्ण रुक्मिणी स्वयंवर जे आहे त्या पद्धतीनं तर ते लग्न लावलं जातं, केलं जातं. आणि मग हे जे मधले चार महिने असतात त्या महिन्यामध्ये देव निद्रास्त असतात असं म्हणतात.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. वती महासुर नदी ख्याता गया गंडकी.
सहा महिने झोपली होती, सहा महिने जागी राहा. सहा महिने झोपलेली, सहा महिने जागे राहा.